श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, सोने खरेदी करणाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी कुठली आहे, काय हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation dot in, Nana foundation dot in या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, शैक्षणिक बातम्या, दहावी बारावी सरकारी नोकरी या सर्वांचे फॉर्म भरता येतील. लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, सोने खरेदी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सोन्याच्या दरात मोठी घसरण. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. महाराष्ट्रात आणि देशभरात गणेश उत्सवाची धूम चालू असताना सोने देखील कमी झालेले आहे. त्यामुळे सोने खरेदी करणाऱ्यांसाठी एक सुवर्ण क्षण आलेला आहे. सोन्याच्या दरात आज जवळपास सातशे ऐंशी रुपयांनी घसरण झाली असून चोवीस कॅरेट सोन्याचे भाव प्रति दहा ग्राम बहात्तर हजार आठशे सत्तर आहेत. काही दिवसांपूर्वी हे भाव त्र्याहत्तर हजार चौऱ्याहत्तर हजार रुपयापर्यंत गेले होते, परंतु गणेशोत्सवाच्या काळात याची सातशे ऐंशी रुपयांनी घसरण झालेली आहे. त्यामुळे तुम्ही सोने घेत असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर बावीस कॅरेट सोन्याचे भाव सहासष्ट हजार आठशे रुपये, अठरा कॅरेट सोन्याचे भाव चोपन्न हजार सहाशे साठ रुपये पर्यंत खाली आले. तर दुसरीकडे चांदी तब्बल दोन हजार पाचशे रुपयांनी स्वस्त झाली असून आज तुम्हाला एक किलो चांदीसाठी जवळपास चौऱ्याऐंशी हजार पाचशे रुपये मोजावे लागतील. चांदी देखील शहाऐंशी हजार रुपयेपर्यंत गेले होते, त्याचे देखील भाव आता कमी झालेले आहेत. म्हणजे गणेश उत्सवाच्या काळात गणपती बाप्पा पावले आहेत आणि सोने चांदींचा भावाला थोडीशी कमी झाले आहेत. आपण देखील सोने घेत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. सर्वांनी काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.